नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी मी तुम्हाला जवसाची चटणी आहे ती थोड्या वेगळ्या पद्धतीने सांगणार आहे. या रेसिपीमध्ये मी काही इन्ग्रेडियंट्स असे वापरले आहेत की ते आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहेत आणि तसेच त्यांचे महत्त्व आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्व त्याच्या आरोग्याच्या दृष्टीने आहे. आणि हे कोणकोणते इन्ग्रेडियंट्स ॲड केलेले आहेत त्याच्यासाठी तुम्हाला ही रेसिपी पूर्ण बघावी लागेल स्किप न करता. आणि तुम्हीसुद्धा ही जवसाची चटणी जी आहे खूप पौष्टिक पद्धतीने मी बनवलेली आहे. आता थंडीच्या दिवसामध्ये खाण्यासाठी खूप चांगली असते. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मी ही जवसाच्या चटणीची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यासाठी मी याच्यामध्ये अनेक फायदेशीर घटक वापरलेले आहेत, पदार्थ वापरलेले आहेत. ते कोणकोणते आहेत त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघा. जवसाची चटणी ही लहानांपासून मोठ्याने सर्वांसाठी आरोग्यासाठी फायदेशीर आहे. आता मी हे जवस घेतलेले आहेत आणि हे एका ताटामध्ये सुरुवातीला हे जवस मी नीट करून घेणार आहे. जवसाचे अनेक फायदे आहेत, जसे की ती हृदयाचे आरोग्य सुधारते. हृदयाच्या आरोग्यासाठी जवस हे फार अत्यंत गरजेचे आहे. कोलेस्ट्रॉल कमी करते, पचनक्रिया सुधारते, तसेच त्वचा व केसांना निरोगी ठेवते. जवसातील ओमेगा-3 फॅटी ॲसिड, फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स यासारख्या पोषक तत्वामुळे अनेक फायदे भेटतात. हे जवस आहे ते व्यवस्थित असे ताटामध्ये आपल्याला काढायचे आहेत आणि ते व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये राळ किंवा रेती असते, खडे असतात, त्यासाठी आपल्याला हे व्यवस्थित असे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथं शेंगदाणे पण वापरणार आहेत. शेंगदाणे पण काय असते त्याचा रोल खूप आरोग्यासाठी चांगला असतो. त्यानंतर मी इथं मेथीदाणे वापरलेले आहेत. मेथीदाणे पण आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर असतात, त्यामुळे मेथीदाण्याचा पण वापर मी केलेला आहे. त्यानंतर मी इथे तीळ वापरलेले आहेत. तीळ पण आपल्या हाडांसाठी, आरोग्यासाठी फार चांगले असतात. त्यासाठी मी जवसाची चटणी बनवताना तुम्ही बघितलं की मी इथं तीळ वापरलेले आहे, जिरी वापरलेली आहे. त्यानंतर आपल्याला लाल मिरची पावडर घ्यायची आहे. तुमच्याकडे जर घरी मिरची असेल, मिरची पावडर असेल तरी तीही चालेल. त्यानंतर आपल्याला इथं मीठ लागणार आहे. चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचं आहे जवसाच्या चटणीमध्ये. त्यानंतर एका ताटामध्ये मी असं जवस घेतलेले आहेत आणि स्वच्छ असे पाखडून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये खडे वगैरे असतील तर ते मी खडं काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि मी इथं लोखंडाचा तवा वापरलेला आहे. ज्यावेळेस आपण पौष्टिक कोणतीही रेसिपी बनवतो त्यासाठी शक्यतो आपण लोखंड, स्टील याचा वापर करावा. ते आपल्या आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर असतात, त्याचे साईड इफेक्ट होत नाहीत. आता आपल्याला हा तवा गरम होईपर्यंत त्याच्यावर काहीही शेकायचे नाही. आता तवा गरम व्हायला 2 मिनिटं लागणार आहेत.
तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. आता तवा गरम झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी शेंगदाणे ॲड केलेले आहेत आणि शेंगदाणे व्यवस्थित असे कमी फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यामुळे हृदयाचे आरोग्य उत्तम राहते. मोनो अनसॅच्युरेटेड आणि पॉलो अनसॅच्युरेटेड फॅट्समुळे हृदयाचा धोका कमी होतो शेंगदाण्याच्या सेवनामुळे. तसेच प्रथिनांचा उत्तम स्रोत असल्याने आणि स्नायू तयार करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी हा चांगला पर्याय आहे. यात अर्जिनिन नावाचे ॲमिनो ॲसिड असते या शेंगदाण्यामध्ये, जे व्यायामादरम्यान महत्त्वाचे असते. ते एक प्रकारे शरीराला ऊर्जा देत असते. पोषक तत्वांनी शेंगदाणे असे समृद्ध असतात. शेंगदाण्यामध्ये बायोटिनसह अनेक जीवनसत्वे आणि खनिजे असतात. शरीरासाठी आवश्यक फायबर, जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट सारखे पोषक घटक जे आहेत ते या शेंगदाण्यामध्ये असतात. त्यामुळे शेंगदाणे सुद्धा आपण आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने चटण्या किंवा भाज्यामध्ये कूट करून वापराय पाहिजेत. शेंगदाण्यामध्ये प्रथिने, फायबर, जीवनसत्वे जसं की बी गट, ई, खनिजे, त्यामध्ये लोह, जस्त, पोटॅशियम, मॅग्नेशियम, सेलेनियम आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. हे हृदयाच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत, कारण ते खराब कोलेस्ट्रॉल LDL कमी करतात आणि चांगले कोलेस्ट्रॉल म्हणजे HDL वाढवतात, ज्यामुळे हृदयाचा धोका कमी होतो. तसेच वजन व्यवस्थापनात मदत करतात आणि ऊर्जेचा चांगला स्रोत ह्या शेंगदाणा आहे. थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा वापर विविध पदार्थामध्ये करू शकता, जसे की तुम्ही गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू करत असताना त्याच्यामध्ये तुम्ही शेंगदाणे भाजून या शेंगदाण्याचा वापर करता. त्यामुळे शेंगदाणे थंडीच्या दिवसामध्ये खाणं फायदेशीर ठरतं. शेंगदाणे भाजलेले आहेत. आता शेंगदाणे मी एका ताटामध्ये काढून घेते. शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, जवस टाकायचं आहे. आता आपण या लोखंडी तव्यामध्ये जवस व्यवस्थित असे कुरकुरीत एकदम कडक होईपर्यंत आपण भाजून घेणार आहे. त्या अशा वेळेस काय करायचे आहे, गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे. ज्यावेळेस सुरुवातीला तवा गरम होईपर्यंत गॅसची फ्लेम ही फास्ट ठेवायची आहे आणि तवा गरम झाला की गॅसची फ्लेम आहे ती कमी करायची आहे. जवसाचे अनेक फायदे आपल्या हृदयासाठी तसेच अनेक फायदे आरोग्यासाठी आहेत. सर्व गुणसंपन्न असे हे जवस आहे.
हृदयाच्या आरोग्यामध्ये जवसातील ओमेगा-3 फॅटी ॲसिडमुळे कोलेस्ट्रॉल हे आपल्या शरीरातील कमी होते आणि रक्तदाबही नियंत्रित राहतो, ज्यामुळे आपल्याला हृदयाचा धोका कमी होतो. हृदयाच्या आरोग्यासाठी जवस हे अत्यंत गरजेचे आहे. जवसाचा वापर हा वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या शरीरामध्ये करणं गरजेचं आहे. पचनक्रिया सुधारते. जवसामध्ये असलेले फायबर पचनक्रिया सुधारण्यास मदत करते आणि बद्धकोष्ठसारख्या समस्या कमी करते. काही जणांना जर मूळव्याधीचा वगैरे त्रास असेल तर त्या व्यक्तीने जवसाचे सेवन हे करणं अत्यंत गरजेचं आहे. ते आरोग्यासाठी फार फायदेशीर आहे. त्याच्यामुळे काय होतं, पचनक्रिया सुधारते. जवसामध्ये पचनक्रिया सुधारण्यासाठी फायबर मदत करते आणि त्याच्यामुळे आपल्याला अपचनासारख्या सर्व समस्या जवसाच्या सेवनामुळे दूर होतात. मधुमेह असलेल्या लोकांमध्ये रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास जवस फार मदत करते आणि मधुमेहाच्या रुग्णासाठी हे जवस खूप फायदेशीर आहे. आता हे जवस तडतड उडत आहे, तुम्ही बघू शकता की हे भाजत आलेले आहेत आणि ते जास्त तव्याच्या बाहेर जाऊ नये यासाठी मी हे भाजलेले शेंगदाणे याच्यामध्ये टाकलेले आहेत. म्हणजे हे शेंगदाणे पण अजून जास्त कुरकुरीत आणि खमंग असे भाजले जातात. ह्या ज्या गोष्टी आहेत ना आपण तव्यामध्ये भाजतो ते कमी फ्लेमवर भाजायचे आहेत आणि ह्या जेवढा वेळ भाजू ना तेवढा वेळ ते कडक राहतात आणि ते जास्त टिकण्यास मदत होतात. ते जर कडक व्यवस्थित भाजले गेले नाहीत तर त्याची चवसुद्धा छान लागत नाही. आता जवस त्वचा आणि केसांसाठी सुद्धा फायदेशीर आहे. ओमेगा-3 फॅटी ॲसिडमुळे त्वचा निरोगी आणि चमकदार राहते. याच्यामुळे केसांची वाढही सुधारते. जवसाचे एखाद्याचे वजन वाढत असेल तर वजन नियंत्रणासाठी जवस हा खूप अत्यंत आवश्यक असा घटक आहे. वजन कमी करण्यासाठी जवसाचे सेवन करणे गरजेचे आहे. सूज आणि वेदना याच्यामुळे कमी होते. जवसाचा लेप सूज आणि वेदना कमी करण्यास मदत करतात. तसेच जवसापासून वेगवेगळ्या प्रकारचे घटक हे बनवले जातात. आता हे जवस एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजत राहायचे आहेत. त्याच्यामुळे आपल्याला जे उलताना आहे ना ते अजिबात आपल्याला थांबवायचं नाही, कारण उलताना जर स्टॉप केलं तर ते जवस भाजताना एकाच ठिकाणी राहतात. त्याच्यामुळे जास्त वेळ एका ठिकाणी ठेवायचे नाहीत. जास्त चटणी टिकायची असेल तर हे कमी फ्लेमवर आपल्याला सतत भाजत राहावं लागणार आहेत. आता आपण व्यवस्थित शेंगदाणे आणि जवस भाजून घेऊया. जवसामध्ये जे ओमेगा-3 फॅटी ॲसिड असते ते आपल्या हृदयाचे आरोग्य सुधारते आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्यास मदत करत असते. आता मी हे भाजलेले जवस आणि शेंगदाणे एका ताटामध्ये गार होण्यासाठी काढलेले आहे. आता आपण काय करू, जे बाकीचे घटक राहिले आहेत ना ते घटक व्यवस्थित असं आपण या तव्यामध्ये भाजून घेऊया.
आता आपण याच्यामध्ये जिरे टाकूया. जिऱ्यामुळे काय होतं, पचन सुधारते. जिरे पचन संस्था सुधारण्यास आणि आतड्यामधील चरबी पचवण्यास मदत करतात. वजन कमी करण्यासाठी जिऱ्याच्या पाण्याचं सेवन हे करणं गरजेचे आहे. त्याचा वजन कमी करण्यासाठी जिरीचाही वापर केला जातो. जिरी रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते. जिऱ्यामुळे चांगले कोलेस्ट्रॉल वाढते आणि वाईट कोलेस्ट्रॉल कमी होते, म्हणजे की HDL वाढते आणि LDL कमी होते. आता जिरी भाजलेली आहे. अँटीऑक्सिडंट आणि दाहक विरोधी गुणधर्म या जिरीमध्ये असतात. त्वचा आणि केसांसाठी सुद्धा जिरी फार फायदेशीर असते. आता मी जिरी काढून घेत आहे. आता मी इथं मेथीदाणे वापरलेले आहेत. आता मेथीदाणे हे अनेक फायदे आहेत, जसे की ते पचन सुधारणे, रक्तातील साखर नियंत्रित ठेवणे, वजन कमी करण्यास मदत करणे आणि रोगप्रतिकारक शक्ती या मेथीदाण्यामध्ये असते. मग रोगप्रतिकारक शक्तीही वाढते. मेथीच्या दाण्यामध्ये फायबर भरपूर प्रमाणात असते, ज्यामुळे भूक कमी होते आणि पचनक्रिया सुधारते. तसेच त्यात दाहक विरोधी गुणधर्म असल्यामुळे सूजही कमी होते. मेथीच्या दाण्यामुळे काय होतं, पचन सुधारते आणि पोटांच्या समस्या दूर होतात. मेथीच्या दाण्यातील फायबरमुळे पोट भरल्यासारखे वाटते, त्याच्यामुळे भूक कमी लागते, चयापचय क्रिया सुधारते आणि वजन कमी होण्यास मदत होते. जिरे झालेले आहेत. आता मेथी दाणे पण झाले व्यवस्थित असं आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मेथी रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते. मेथी रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी मदत करते आणि त्वचेसाठी ती अत्यंत उपयुक्त असते. आता मेथी दाणा आपलं व्यवस्थित भाजून झालेला आहेत. आता आपल्याला तीळ भाजून घ्यायचं आहे. तीळ हे आपल्या आरोग्यासाठी फार फायदेशीर आहे. तीळ हे हाडांच्या बळकटीसाठी अत्यंत महत्त्वाचा स्रोत आहे. जर एखाद्याला संधिवात वगैरे असेल तर त्या व्यक्तीने संधिवात दूर करण्यासाठी तिळाचं सेवन करणं गरजेचं आहे. तिळामध्ये थोडं शेंगदाणं पण टाकलेलं आहे, ते जास्त तडतड उडतात त्याच्यामुळं. आणि तीळ पण आपल्याला गोल्डन थोडासा कलर, हे पांढरे तीळ आहेत ते गोल्डन कलरचे होईपर्यंत आपल्याला या लोखंडी तव्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. आता हे तीळ आपण भाजून घेऊ. तिळाचा वापर वेगवेगळ्या पदार्थामध्ये केला जातो. तिळापासून आपण तिळगुळाचे लाडू सुद्धा बनवतो. थंडीच्या दिवसात खूप छान असा त्याचा आपल्या शरीरासाठी वापर होतो. थंडीच्या दिवसात आपण तिळाचे लाडू वगैरे चिक्की बनवणं गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता की या ताटामध्ये शेंगदाणे, तीळ, मेथीदाणे, जिरी, जे इंग्रेडियंट्स आपण तव्यामध्ये भाजून घेतलेले आहेत ते सर्व आपण या ताटामध्ये टाकलेले आहेत.
आणि आता आपल्याला हे थंड होऊ द्यायचे आहेत आणि थंड न होता जर आपण मिक्सरमध्ये बारीक करायला घेतलं तर काय होतं, त्याच्यामध्ये मॉइश्चर पकडलं जातं, त्याच्यामुळे कोरडं सुटसुटीत राहत नाही. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे थोडंसं फॅनला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आपण जे ह्याच्यामध्ये शेंगदाणे, तीळ, मेथीदाणे, जिरी जे घटक वापरलेले आहेत ना, ते थंडीच्या दिवसामध्ये आपल्या शरीरात जाणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी या चटणीमध्ये वेगवेगळे आरोग्याच्या दृष्टीने पौष्टिक असणाऱ्या घटकांचा वापर केलेला आहे. फक्त जवसाची म्हणून जवसाची चटणी बी बनवू शकत होती, परंतु जवसाबरोबर अजूनही काही जे पौष्टिक घटक आपल्या शरीरामध्ये जाणं गरजेचं होतं ते मी थोड्या थोड्या प्रमाणात ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे भाजलेलं तीळ, भाजलेले शेंगदाणे, जिरे, मेथीदाणं जे होतं ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. एक एक हळूहळू आपल्याला टाकायचं, एका चमच्याच्या साहाय्याने टाकायचं आहे. जवसाचं सेवन हे तुम्ही करणं गरजेचं आहे. जवसाचे सेवन तुम्ही भाकरीसोबत करू शकता, तसेच तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, दह्यामध्ये सुद्धा जवसाची चटणी टाकून खाऊ शकता, वरण भातामध्ये. तसेच जो तुम्ही भात वगैरे खाता त्याच्यासोबत ही तुम्ही ती चटणी साईडला तोंडी लावू शकते. जर एक चमचा जरी चटणीचं सेवन दिवसातून केले ना तर शरीरासाठी खूप पॉझिटिव्ह असे घटक आपल्या शरीरामध्ये घडत असतात. आता मी याच्यामध्ये चटणी टाकलेली आहे, लाल मिरची पावडर. तुम्हाला जेवढी तिखट लागते त्याचं प्रमाण ठेवू शकता. त्यानंतर मी इथं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी सेंधव मीठ पण थोडंसं टाकणार आहे, कारण त्याच्याने चव जरा जास्त येते, चटणीला खूप खमंगपणा येतो आणि सैंधव मीठ हे आपल्या शरीरासाठी खूप चांगले असते. त्याचं सेवन हे आपल्या आरोग्य आहारामध्ये करणं गरजेचं असतं. आता इथं जवस, तीळ, शेंगदाणे, जिरी, मेथीदाणं जे आपण व्यवस्थित असं खरपूस कलर येईपर्यंत, खरपूस खमंग कडक होईपर्यंत तव्यामध्ये भाजून घेतलं होतं ते आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. आणि हे मिक्सरचं भांडं आपल्याला फास्ट फिरवायचं नाही तर बंद बंद चालू बंद चालू या पोझिशनमध्ये आपल्याला ही चटणी बनवायची आहे. त्याच्यामुळे ही चटणी खूप खमंग आणि सुटसुटीत होते. तुम्ही जर जास्त फास्ट फिरवली तर काय होतं, ही चटणी जी आहे ती एकदम बारीक होते आणि त्याची चव छान लागत नाही. त्यासाठी फास्ट कमी फास्ट कमी या मोडमध्ये आपल्याला ही चटणी मिक्सरमधून का वाटून घ्यायची आहे. आता आपण एका प्लेटमध्ये हे जी आपण जवसाची चटणी बनवलेली आहे ती तुम्हाला काढून दाखवते. चवीला खूपच छान आणि खमंग स्वादिष्ट सर्व गुण संपन्न अशी जवसाची चटणी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही चटणी नक्की करून बघा. ज्यांची हाडे वारंवार दुखत असेल, पाय दुखत असतील तर हाडांच्या मजबूतीसाठी जवसाचे सेवन करणं गरजेचं आहे. तसेच तिळाचंही सेवन करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी इथं तीळ पण वापरलेले आहेत. तुम्ही बघू शकता की खूप खमंग अशी आपली जवसाची चटणी बनलेली आहे. तुम्ही जवसाची चटणी चपातीसोबत खावा, तुम्हाला भाकरीसोबत आवडत असेल तर भाकरीसोबत खावा. मस्त रानात शेतात गेल्यानंतर ही चटणी तुम्ही दह्यासोबत जरी खाल्ली ना खूपच चव येते. जर तुम्ही एखादी मोकळी भाजी केलेली असेल, जसं की भेंडी, गवारीच्या शेंगा आणि त्या वाटणीचं तुम्ही त्याच्यामध्ये कूट टाकणार असाल शेंगदाण्याचं, त्या वाटणीचं तुम्ही 1 चमचा जर ही जवसाची चटणी वापरली तरीसुद्धा आपल्या आरोग्याला खूप असं फायदा होणार आहेत. आपली खमंग अशी चटणी बनवून झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशी चटणी एकदा तरी बनवून नक्कीच बघा आणि तुम्हाला काही कशी ही चटणी बनली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. स्त्रियांसाठी तर ही चटणी अत्यंत गरजेची आहे. स्त्रियांमधील बऱ्यापैकी आजारांचं जर निरसन करायचं असेल, त्याच्यावर उपाय करायचा असेल तर स्त्रियांनी ह्या चटणीचं सेवन करणं गरजेचं आहे. वजन कमी करायचं असेल त्या दृष्टीने सुद्धा ही चटणी अत्यंत महत्त्वाची आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब.